हरिओम नमस्कार, मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी कटोरा ब्लाऊज पूर्ण शिलाई दाखवणार आहे. तर इथे मी आधीगरती पाठीची पट्टी, गोटपट्टी तयार करून घेतलेली आहे, हुकपट्टी, लूकपट्टी, तर बघू शकता तुम्ही. तर त्यानंतर मी आता पुढील भाग दाखवत आहे तुम्हाला, कटोरी कशी जॉईन करायची ते दाखवत आहे. साईड पट्टी आहे ती समोरासमोर ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला कटोराही समोरासमोर ठेवायचा आहे, जसा मी ठेवलेला आहे त्या पद्धतीने. त्यानंतर मी पलटलेला आहे, तसा पलटून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच शिलाई मार्जिन आपल्याला कटोरामध्ये घालवायची आहे, गोल राऊंडअपमध्ये. मी बघा कशी घालवत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पण घालवायचे आहे एकदम व्यवस्थित. खालवरती कपडा होऊन द्यायचा नाही, जसा गोल राऊंड आहे त्या पद्धतीनेच आपल्याला गोल राऊंडअप मारून घ्यायचा आहे शिलाईमध्ये. आणि व्यवस्थित म्हणजे इकडे तिकडे खालवर होतो कपडा, ज्यावेळेला आपण तो गोल राऊंडअप मारत असतोय कटोरीचा, तर त्यावेळेला ते खालती वरती कपडा होत असतो, तर तसा आपल्याला होऊन द्यायचा नाही आहे अजिबात. तर मी ते डब्बलही शिलाई घातलेली आहे, तशी तुम्हालाही डब्बल शिलाई घालायची आहे आणि परफेक्ट अर्धा इंच शिलाई घालवायची आहे राऊंडअपसाठी. व्यवस्थित कपडा धरत हे करायचं आहे. त्यानंतर बघू शकता मी इथं शिलाई मारून घेतलेली आहे, असं समोरासमोर आपली कटोरी आली पाहिजे. त्यानंतर मी इथं कटोरीचा मेन टक्स असतो तो टाकत आहे. तर आपल्याला दीड इंच आणि अडीच इंच घ्यायचा आहे आणि त्याची कॉ क्रॉस रेष मारून घ्यायची आहे आणि ते तिथे आपल्याला शिलाई करायची आहे. तर दुसऱ्याही भागाला आपल्याला सेम तसंच करायचं आहे. दोन्हीही कटोरीसनी सेम कटोरी आपण अडीच आणि दीडचा टक्स मारायचा आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीनं क्रॉस हे केलेलं आहे, त्या पद्धतीनंच तुम्हालाही करायचं आहे आणि त्यालाही डबल शिलाई घालायची आहे. त्यानंतर इथे मी बघा हे केलेलं आहे. त्यानंतर कट करायचं आहे. कटोरीचे जे आपण त्रिका क्रॉस हे केलेलं आहे तिथे कटिंग मारून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं अशा पद्धतीनं आपलं हे झालं पाहिजे. त्यानंतर मी इथे जे कपडा एक्स्ट्रा साईड पट्टीचा हे झालेला आहे, तर प्रत्येकाचा होतो इथे थोडाफार कपडा एक्स्ट्रा होतो, तर आपल्याला तो लाईनिंगमध्ये कटिंग करून घ्यायचा आहे, ज्या पद्धतीनं मी सांगितलं आहे तुम्हाला तशा पद्धतीने. इथं योगपट्टी माझी डायरेक्ट होती, बघू शकता मी साडेतीनकडं कटोराची साईड ठेवलेली आहे आणि अडीच इंचाकडं कमरकुडला भाग ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्याला पण तिथंही अर्धा इंच घालवायचं आहे योगपट्टीमध्ये आपल्याला.
आणि एक लाईनमध्ये कपडा धरून शिलाई मारायची आहे, तिथे पण आपल्याला खालती वरती झाला नाही पाहिजे कपडा. तर त्यानंतर मी इथे दुसरी योगपट्टी घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. व्यवस्थित मी होल्ड कसं करत आहे त्या पद्धतीने तुम्हालाही होल्ड करायचं आहे. अजिबात हे करून द्यायचं नाही, कापड खालतीवरती होऊ नये याची काळजी घ्यायची आणि कापड चापडू नये याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे. आतमध्ये होल्ड केलेली असते ती. ही डायरेक्टची योगपट्टी आहे. त्यानंतर मी इथे डबल शिलाई मारत आहे, तर तशी तुम्हीही डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर बघा इथे अशा पद्धतीने आपल्याला कापड उलटं करून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता कटोरी कशी सुंदर दिसत आहे बघा किती. व्यवस्थित कपडा पलटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हे डायरेक्टची योगपट्टी असत्या, त्याला असं जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे लुकपट्टी जोडत आहे. लुकपट्टी ही आपली डाव्या साईडला येत असते, तर मी ती खालून वरती हे करत आहे, शिलाई टीचिंग करत आहे इथे. तर इथे आपल्याला पाव इंच शिलाई घालवायची आहे. त्यानंतर मी हुकपट्टी इथे जोडत आहे, तिथे पण आपल्याला पाव इंच शिलाई घालवायची आहे. हुकपट्टी ही उजव्या साईडला असते. त्यानंतर इथे मी थोडे पाव इंच खाली कपडा सोडलेला होता, तर त्याची घडी घालून मी आतमध्ये होल्ड केलेले आहे. अशा पद्धतीने होल्ड करून घ्यायचं आहे तुम्ही पण. आणि मध्ये सेंटरला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून शनी आपल्याला हुक अडकता येतात. अशा पद्धतीने हे करायचे आहे. त्यानंतर हुकपट्टी आहे त्यालाही मी दाब दिलेला आहे आधीकरती, बघू शकता इथे. त्यानंतर ती पट्टी पण आतमध्ये थोडीशी होल्ड करायची आहे. एक्स्ट्रा कपडा झालेला असला तर तो कट करून घ्यायचा आहे आणि आतमध्ये होल्ड करून घ्यायची आहे. ती पण व्यवस्थित एकदम होल्ड करून घ्यायची आपल्याला अशा पद्धतीने. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे दोन्हीही भाग आपले तयार आहेत करून, हुकपट्टी आणि लुकपट्टीचे. तर इथे आपला जो माझा गळा होता तो मी आखून घेतलेला आहे. अशा पद्धतीने गळ्याची जी उंची असते त्या पद्धतीने आपण पुढील गळा कटिंग गोल करून घ्यायचा आहे. इथे आपलं खालवरती होतं तर ते आपलं व्यवस्थित आहे का हे बघून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला असा राऊंडअप गोल द्यायचा आहे पुढील गळ्याचा. व्यवस्थित अशा पद्धतीने राऊंडअप देऊन गळ्याला घ्यायचा आहे आपल्याला. आता पुढील भाग आपला तयार झालेला आहे.
त्यानंतर मी बॅक साईड दाखवणार आहे आता तुम्हाला. इथे मी बॅक साईड घेतलेली आहे. तर आपल्याला इथे पाठीचा टक्स असतो त्यासाठी आपल्याला शोल्डरचा मध्य काढून घ्यायचा आहे. मी अशा पद्धतीने मध्य घडी घालून घेतलेले आहे बघा. आणि शोल्डरचा मध्यच्या सेंटरला घडी घालून घेतलेली आहे आणि चार इंचाचा इथं टक्स मी टाकत आहे. हाईटनुसार जास्त कमी असतो टक्स, कुणाचा साडेतीन टाकायचा तर कुणाचा चार टाकायचा, तर जास्त हाईट असली तर साडेचार टाकायचा. तरी ह्यांची मीडियम होती म्हणून मी चार टक्स ठेवलेला आहे ह्यांना. तुम्ही तुमच्या इच्छेने ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहेत. तर इथे मी बघा क्रॉस कसा आखून घेतलेला आहे तशा पद्धतीने इथं आपल्याला टक्सला आखून घ्यायचं आहे क्रॉस पद्धतीने. त्यानंतर इथे मी पट्टी तयार केलेलीच होती, मी तुम्हाला पट्ट्या दाखवल्याच होत्या आता. तर ती मी पट्टी जॉईंट करून घेत आहे. पाव इंच शिलाई घालवायची आपल्याला कमरपट्टीमध्ये. आणि ज्या ठिकाणी आपला टक्स असतो त्या ठिकाणी मी थोडीशी कळी टाकते. ती आता इथे दिसत नसेल पण टाकतो मी, पण परतच्या व्हिडिओमध्ये नक्की मी दाखवेल. त्यानंतर मी हे दाब दिलेला आहे पाठीच्या पट्टीला. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला होल्ड आतमध्ये करायची आहे पट्टी, पाठीची पट्टी दीड इंचाची असते पाठीची पट्टी. त्यानंतर व्यवस्थित शिलाई मारून घेतलेली आहे, बघू शकता इथे. त्यानंतर हा पाठीचा भाग आहे तो मी सवच केलेला आहे, बघू शकता. सवच्या भागावरतीच आपल्याला वरचाही भाग सवचाच ठेवायचा आहे. त्याच्यावरती इकडची सवची बाजू आहे ती मी पलटलेली आहे, आतल्या साईडला केलेली आहे, जेणेकरून उल उलट सुलट होत नाही, व्यवस्थित होतं. नवीन शिकणाऱ्यासाठी खास ही टिप्स खूप महत्त्वाचे आहे. बघू शकता इथे सवच्या भागावरतीच मी सवचा भाग कटोरीचा ठेवून शोल्डर जॉईंट केलेला आहे. तर शोल्डरमध्ये पण आपल्याला अर्धा इंच शिलाई घालवायची आहे आणि इथेही डबलच शिलाई मारायची आहे, जेणेकरून उसवू नये ब्लाऊज. त्यानंतर आपल्याला इथे जो कमरचा भाग असतो तो समान आहे का बघून घ्यायचा आहे आपल्याला आधीवरती. दोन्ही पण साईड समान आहेत का, कमी जास्त आहे का ह्याची बघून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे थोडासा नॉर्मली माझा जास्त होता तर मी कट केलेला आहे. शोल्डर पण आपलं कमी जास्त आहे का बघायचं आणि कट करून घ्यायचं. गळ्याकुडल्या साईडला समान शोल्डर ठेवायचं आणि मुंड्याकुडल्या साईडला ते कमी जास्त जरी झालं तरी अशा पद्धतीने आपण कटिंग करून घ्याय घेऊ शकतो, त्याच्यामुळं काही प्रॉब्लेम येत नाही.
त्यानंतर मी बाही बघ बघा ठेवलेले आहे. जो कमी भाग आहे अर्धा इंच तो पुढे घ्यायचा आहे आपल्याला आणि जो मोठा भाग आहे तो बॅक साईडला ठेवायचा आहे. तर इथे मी अर्धा इंच बाहीमध्ये शिलाई घालवत आहे. बाही ही जॉईंट करताना काळजी घ्यायची आहे, कारण बाही जॉईंट करत असताना काय होतं, वाकडे ती क्रॉस होतं आणि त्याच्यामुळं काय होतं की बाही व्यवस्थित येत नाही. तर आपल्याला जसा जसा राऊंडअप आहे त्या पद्धतीने आपल्याला गोल राऊंडअपमध्ये बाही जॉईंट करून घ्यायची आहे आणि त्यात अर्धा इंच शिलाई घालवायची आहे. तर नंतर डबल शिलाई मारायची आहे आपल्याला बाहीला. बाही कसे उसवू नये त्यासाठी आपल्याला डबल शिलाई घालून घ्यायची आहे. आणि एकसारखी बाही घालवल्यामुळं काय होतं, कपडा घावत नाही इकडं तिकडचा. तर इथे बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने मी बाही जोडून घेतलेली आहे. तर आपल्याला दुसरीही बाजू तशीच सेम जोडून घ्यायची आहे. बाहीचा सेंटर काढायचा मध्य आणि तो शोल्डर भागावरती ठेवून शनी अशा पद्धतीनं मापून बघायचं, जेणेकरून शनी बाही कमी पडते का हेही कळतं, जॉईंट द्यायला लागतोय का हेही कळतं. तर तुम्हाला जर जॉईंट वगैरे द्यायला समजत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, मी व्हिडिओ बनवते त्याच्यावरती आणि अपलोड करते. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कसा आहे कमेंट करून नक्की सांगा. हे कुठल्याही साईडला आपल्याला डब्बल शिलाई मारून घ्यायची आहे. बघू शकता मी इथं अर्धा शिलाई अर्धा इंच शिलाई घालवलेले आहे. तशाच पद्धतीने दोन्ही साईडला बाहींना आपल्याला अर्धा इंच शिलाई घालून डबल शिलाई मारून घ्यायची आहे बाहीला पण. त्यानंतर आपल्याला एक इंच जे कापड असतं बाहीचं, पुढं उंची वाढवलेली असते आपण, ते हे करायचं आहे. इथं बघा मी मध्ये सेंटरवरती शिलाई मारलेली आहे. एक इंच बाहीची आपण दीड इंच उंची वाढवलेली असती कॉटनच्या ब्लाऊजसाठी, तर त्याच्यामध्ये सेंटरला आपण शिलाई मारून घ्यायची आहे की जेणेकरून आपल्याला हात शिलाई क करा करता येईल, सोपं पडतं हात शिलाई करता वेळेस, म्हणून मध्ये सेंटरला शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर असे बाही बघायची आपली बरोबर आहे का, शोल्डर बरोबर आहे का, मापून घ्यायचं, सगळं बघायचं. कमी जास्त होत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करून सांगा. तुम्हाला जर काही असा प्रॉब्लेम येत असेल, कमी जास्त होते, बाही जास्त होते, शोल्डर जास्त होते, तर त्याबद्दल तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंट करून मला नक्की विचारा. त्यानंतर मी इथे बाहेरून फिटिंग केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी इथे गोट जोडत आहे. गोट पायपिंगची हे आहे ती मी जॉईंट करत आहे. तर तुम्हाला हे अशा पद्धतीने जॉईंट करून घ्यायचं आहे पूर्ण राऊंडअपमध्ये.
इथे आपल्याला पाव इंच शिलाई घालवायची आहे गोटमध्ये पण व्यवस्थित आपल्याला पाव इंचानं शिलाई घालवायची आहे. आणि कट मारून घ्यायचे आहेत आपल्याला, जसं गोल राऊंडअप असतात त्या पद्धतीनं आपल्याला कट मारून घ्यायचं आहे. त्यानंतर पायपिंग आतमध्ये दुमटायचे आहे आणि पायपिंग करायचे आहे व्यवस्थित. तुम्हाला जर डिटेलमध्ये पायपिंगची माहिती हवी असेल तर त्याबद्दलही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा, मी पायपिंगची माहिती सांगते ब्लाऊजच्या. त्यानंतर इथे व्यवस्थित होल्ड करून आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवस्थित एकदम पायपिंग करताना गडबड करायची नाही, हळूहळू पायपिंग करून घ्यायचं असते, कारण खरा ब्लाऊज तर पायपिंगमध्ये असतो. पायपिंग व्यवस्थित नाही आलं तर फिनिशिंग दिसत नाही ब्लाऊजला. तर पायपिंग करताना अजिबात गडबड करायची नाही आहे. तर इथं बघू शकता मी किती छान पायपिंग केलेली आहे. तर त्यानंतर मी इथे आपले हुक जे अडकवायचे असतात त्याच्यासाठी मी इथे कोनं बनवत आहे. तर अशा पद्धतीनं क्रॉस कोनं बनवायचं आणि शिलाई मागं पुढं करून घ्यायची, इथे मी जसे प-, करत आहे त्या पद्धतीने. आणि मार्जिन करून पाच कोनं बनवून घ्यायचं आहेत आपल्याला हुक अडकवण्यासाठी. तर हातावरले पण आपण बनवू शकतो आणि ह्याच्यावरती पण मिशनीवरचं आहे हे, मी शक्यतो मिशनीवरचं बनवते, हातावरचं जर कुणाला हवे असतील तर मी बनवते. त्यानंतर आपल्याला इथे फिटिंग करून घ्यायचं आहे. तर मी आधीकरती बाहेरून शिलाई मारली होती, ते तुम्ही बघितलेच होती. त्यानंतर मी इथून आतून कवर शिलाई घालायला घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला कवर शिलाई घालून घ्यायची आहेत. आधीकरती इकडे दोन तिकडे दोन शिलाई मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर कसं आपल्याला जे काही माप असतं फिटिंगचं ते मापून घ्यायचं आहे. एकदा ब्लाऊजला लावून दोन्ही साईडला आधीकरती शिलाई मारून घेतले की नंतर माप मी इथे आखून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकत आहात. तर व्यवस्थित आपण आखून घ्यायचं ते माप आणि शिलाई मारून घ्यायचे. आता मी इथे शिलाई मारून घेत आहे. तर फिटिंग पण कसे करायचं ह्याचे पण मी व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. इथे बघा मी कशा पद्धतीने फिटिंग केलेलं आहे आणि आपला ब्लाऊज तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे बघा ब्लाऊज. तर तुम्हालाही असेच ब्लाऊज शिवायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा. कुठल्याही साईजचं माप हवे असेल तर सांगा.